आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. मिरवणुकीचा खर्च टाळून उमरगा आगाराच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन. उमरगा येथील आगार प्रमुख प्रसाद कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखालील मागील 2 वर्षापासून मिरवणुकीत होणारा वायफळ खर्च टाळून आगारात येणाऱ्या प्रत्येक प्रवासी व कर्मचारी यांच्याकरता महाप्रसादाचे आयोजन येथील सर्व कर्मचारी मिळून करत आहेत. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरता आगाराचे प्रमुख प्रसाद कुलकर्णी, लेखापाल फैयाज शेख, अभिमन्यू सरवदे, बालाजी मुळे, आदिनाथ बिराजदार, पंकज पाटील, महादेव घोगरे तसेच संजय कुंभार, गोसावी महाराज, प्रवीण रणखांब तसेच बनसोडे, BM Patil, Santosh Birajdar, Pathak madam, Vikrant Kamble, Koli Anil Bamchande, Manoj Sonkamble आदींनी परिश्रम घेतले. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.
केलं, फर्निचर असो किंवा स्लायडिंग असो, सर्व कामं केली. आतापर्यंत गेल्या 2 वर्षापासून कर्मचाऱ्याच्या वर्गणीतून स्वइच्छेनं, जबरदस्ती नाही, प्रवासी आमचा आराध्यदैवत समजून आम्ही प्रवाशांना अन्नदान करतोय आणि बाहेरील डेपोतील पूर्ण कर्मचाऱ्याला मध्ये गणेश मंदिराच्या बाजूला आम्ही अन्नदान करतोय. आमचा मानस आहे, आमचा प्रवासी आराध्य दैवत समजून आम्ही काम करतोय आणि आम्हाला आतापर्यंत सर्व कर्मचाऱ्यांनी सहकार्य केलंय. यापुढं प्रत्येक महिन्याला चतुर्थी होते, त्या चतुर्थीची यादी लावली जाते. या कमिटीतील सर्वच सहकार्य करतात. कुठलाही कर्मचारी हेवा देवा करत नाही, जात भेद बाळगत नाही. आम्हाला लोकमान्य टिळकाचा गणेश उत्सव साजरा करतो की काय असं आम्हाला वाटतं. त्यामुळं आम्ही अतिशय आनंदानं साजरा करतो आणि या झालेल्या वर्गणीचा हिशोब अकाउंट शाखेला, म्हणजे आमच्या लेखा शाखेचा सचिव असतो आणि अध्यक्ष हे आमचे आगार प्रमुख असतात, त्यांच्या आदेशानुसार सर्व कार्यक्रम चालतात. गणेश मंदिराच्या बाजूची सजावट असो किंवा देखावा असो, आम्ही स्थापन झालेली ST ते आजपर्यंतच्या STचा दाखवण्याचा प्रयत्न, सुखसुविधा गणपती मार्फत आम्ही करतोय. सेवानिवृत्त कर्मचारी, ज्येष्ठ माणसं.